काळाखडक जे आहे नागरिक तयार नसतानाही एस आर आयचे अधिकारी जे आहेत त्यांनी छात्राल सर्व केलेला आहे काय मागणी असं नमस्कार मी शेख झोपडपट्टी पुनर्वसन अधिनियम याचे जे शासन निर्देश आहेत नियमावली आहे या नियमावलीच्या अधीन राहून एस आर एच्या अधिकाऱ्यांनी काम करणं आवश्यक आहे परंतु काळाखडक झोपडपट्टीमध्ये काम करत असताना ज्या संमत्या आहेत त्या संमत्या नागरिकांना फसवून या नागरिक सगळे समोर समोर आहेत नागरिकांनी शंभर रुपयाच्या स शपथपत्रावरसुद्धा सांगितलेलं आहे की त्यांना राजीव गांधी आधार योजनेचे फॉर्म आहेत रेशन कार्डचे फॉर्म आहेत त्याच्यानंतर रेशनिंग कार्डचे फॉर्म असे सांगून त्यांना ज्या लोकांना निरक्षर आहेत ज्यांना लिहिता वाचता येत नाही अशा लोकांना तशा पद्धतीचं सांगून त्यांची दिशाभूल करून खोटी माहिती देऊन जोर जबरदस्तीने फॉर्म भरण्यात आलेले आहेत हे एस आर नियमात बसतं का हे मी त्या अधिकाऱ्यांना विचारतो पहिली गोष्ट दुसरी गोष्ट आहे की असा जर विश्वासघात करणारा जर व्यक्ती जर बिल्डर तो असेल तर त्याची काय गॅरंटी आहे की ह्या सर्व लोकांचा तो, तो पुनर्वसन करेल त्याच्यामुळं या इथल्या नागरिकांचं जे म्हणणं आहे की आम्हाला विश्वासच न घेता आमची फसवणूक केलेली आहे त्याच्यामुळे त्यांच्यावरती फौजदार गुन्हे दाखल करावेत आणि एस आर ए जो झालेला आहे तो रद्द करावा एस आर एचा सर्वे रद्द करावा अशी नागरिकांची मा मागणी आहे नागरिकांनी बोलवण्याप्रमाणे मी या ठिकाणी आलेलो आहे त्याच्यामुळे नागरिकांसाठी मी किती जरी मला त्रास झाला किती जरी मला बदनाम जरी केलं काही जरी केलं तर नागरिकांसाठी मी जीवाची बाजी लावून लढण्यासाठी तया तयार आहे भारतीय संविधानाला मानणारे आम्ही लोक आहोत त्याच्यामुळं जर इथल्या पंधराशे सोळाशे लोकांच्या राहण्याचा प्रश्न जर उद्भवत असेल आणि चुकीच्या पद्धतीने त्यांना दादागिरी करून पोलीस बळाचा वापर करून त्यांना जरी बेघर केलं जात असेल तर त्याच्याविरोधात न्याय मागण्यासाठी आम्ही नक्कीच लढा देणार आहोत अपनावतन संघटनेच्या वतीने आम्ही येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये एस आयच्या कार्यालयावरती मोर्चा काढणार आहोत जर एस आर आयच्या अधिकाऱ्यांनी ऐकलं नाही तर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे मोर्चा करणार आहोत आणि त्यांनी जरी नाही ऐकलं तर आम्ही डायरेक्ट सी एमचा जो वर्षाबंगला बंगला आहे त्या वर्षा बंगल्यावरती आम्ही मोर्चा काढणार आहोत त्याच्यामध्ये आम्ही प्रामुख्याने चार मागण्या असणार आहेत सर्वप्रथम माझी पहिली मागणी असणार आहे ती नागरिकांना विश्वासात न घेता खोटी माहिती सांगून जे चुकीचे संमती घेतलेल्या आहेत त्या सं त्याबद्दल बिल्डरवरती फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात यावा दुसरा जे एसआरएचे अधिकारी आहेत त्यांनी शासन नियमालीचे उल्लंघन करून चुकीच्या पद्धतीने बनावट कागदपत्र बनवून याद्या तयार केलेल्या आहेत त्या सर्व अधिकाऱ्यांवरती गुन्हे दाखल व्हावेत आणि नागरिकांच्या मागणीप्रमाणे जो सर्वे अठ्ठावीस तारखेला झालेला आहे तो सर्वे रद्द करण्यात यावा कारण जवळजवळ आठशे ते एक हजार नागरिकांच्या सर्वेवरती हरकती आहेत हरकती आहेत त्याच्यामुळे तो सर्वे रद्द करण्यात यावा आणि तिसरी मागणी आमची आहे की सर्वे नंबर एकशे चोवीस एक काळाखडक वाकड या जा जमिनीचा खरेदी विक्रीचा जो व्यवहार झालेला आहे ती ट्रस्टची जमीन आहे गायरांची जमीन आहे ही कशा पद्धतीने बिल्डरच्या नावावर आलेली आहे या सर्व संदर्भात या सर्व गोष्टींची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा या काळाखडकच्या पुनर्वसन प्रकल्पामध्ये सहभागी असलेले जे मुख्य अधिकारी एसआरएचे असतील इतर अधिकारी असतील नायब तहसीलदार असतील तहसीलदार असतील बिल्डर असतील व इतर शासनाचे चा अधिकारी असतील व पोलीससुद्धा असतील या सर्वांच्या आर्थिक गैरव्यवहाराची ईडी मार्फत चौकशी करण्यात यावी अशा प्रकारच्या आमच्या मागण्या आहेत ह्या मागण्यांची दखल जर का ह्या दोन चार दिवसामध्ये घेऊन आपणावतन वतन संघटनेला लेखी स्वरूपात कळवण्यात आले नाही तर जे आंदोलन होईल त्या सर्व आंदोलनाची जबाबदारी संबंधित प्रशासकीय यंत्रणेवर असेल असा इशारा या ठिकाणी मी देतो की आम्ही कामाला जातो आम्ही घरात राहत नाहीये आम्ही जर धुण्या भांड्याची कामं करतो कुठं लाटाय जातो काय ना काय करतोच आमच्या पोटासाठी आम्ही पण आम्ही घरात नसताना डायरेक्ट जायचं आणि नंबर टाकायचं हे आम्हाला काय कळून दिलं नाही काय नाही आम्ही काय करायचं हां आमचं घर आमच्या ठिकाणीच राहू द्या आम्हाला काय काय करायचं नाही काय नाही कुणाचं काय फॉर्म संभरून नाही ते बी बिसारी काय आम्हाला माहित नाही ते बिल्डर बी आम्हाला काय माहिती एसआरएचे अधिकारी म्हणतात की जोपर्यंत गोष्टी राहण्यापेक्षा तुम्हाला पोहोचल नाही पाहिजे आम्हाला आम्हाला नाही पाहिजे आमचं जे आहे येकडे हेच पाहिजे ना आम्हाला

<repeans> तुम्हाला हे देतो देतो बायाला फडचणी केली आम्ही आडणी बाया आहेत अंटा दिला अंटा पेन्शिली साठी पेन्शन देतो घर देतो तुम्हाला व्यवस्थित करतो म्हणून असं गोड ना काटा काढले त्यांनी काय काय आम्ही फॉर्म भरलेलं नाही कागदपत्रं काय काय कागदपत्र आधार कार्ड आधार कार्ड काढून दिलं आणि राशन कार्ड घरपट बिल पण घरपटी दिली आहे दोन फोटो पण चार फोटो दोन ना चार दोन ना पण आमचं आहे तसंच पाहिजेल कर कागदपत्र काय घेतले आधार कार्ड पॅन कार्ड रेशन कार्ड म्हणजे अजून लाईट बिल हे सगळं घेतात आमच्याकडून मिस्टरांचं पण घेतले आणि दमदाटी देऊन आमच्याकडून घेतलेले आम्ही तुम नाही दिलं तर तक्रार तुमच्यावरच काय मिळणार नाही आम्हाला दिलं नाही कागदपत्र की काय मिळणार नाही आम्ही हल्ला करणार येऊ द्या हल्ला करायला